विजेची गरज वाढली, लोड वाढवायचा आहे. महावितरणकडून झटपट ऑनलाईन सुविधा उपलब्ध. विजेचा वापर वाढल्यामुळे वीज ग्राहकांना त्यांच्या कनेक्शनचा लोड वाढवण्याची गरज पडते. महावितरणच्या लघुदाब वर्गवारीत सर्व औद्योगिक, व्यावसायिक, घरगुती व इतर ग्राहकांच्या 157 किलोवॅटपर्यंत वीज भार वाढीच्या ऑनलाईन अर्जांना महावितरणकडून स्वयंचलित पद्धतीने मंजुरी देण्यास प्रारंभ झाला आहे.
लघुदाब वीज ग्राहकांना लोड वाढविण्यासाठी महावितरणने ऑनलाईन सुविधा उपलब्ध केलेली आहे. त्यामुळे ऑटोमॅटिक पद्धतीने 48 तासात लोड वाढवून मिळेल. याचा सर्व ग्राहकांनी लाभ घ्यावा.
ही प्रक्रिया सोपी आहे. घर बसल्या ऑनलाईन करता येते. प्रथम महावितरणच्या महावितरण या मोबाईल ॲपवर जा. मुख्य शब्दाच्या शेजारी तीन रेघा दिसतात, तेथे क्लिक करा. भार बदलाची मागणी याला क्लिक करा. आपल्या कनेक्शनच्या नावावर क्लिक करा. मागितलेली सुविधा येथे क्लिक करून ॲडिशनल लोड निवडा. पुढे हे बटन दाबा. अर्जदाराचा तपशील दिसेल, तो बरोबर असल्याची खात्री करा. पुढे हे बटन दाबा. अस्तित्वात असलेला भार दिसेल, त्याखाली संशोधित भार येथे मोकळ्या जागी अपेक्षित वाढीव भार संख्या लिहा. पुढे हे बटन दाबा. आपला अर्ज पूर्ण झाला. अटी मान्य असल्याचे बटन दाबा आणि ठिकाण लिहून अर्जाची नोंदणी करा. हे बटन दाबा. आपला अर्ज महावितरणकडे जमा झाला. आता आपल्या वाढीव भारासाठी म्हणजेच लोडसाठी किती शुल्क भरायचे त्याचा संदेश येईल. त्यानुसार महावितरणकडे ऑनलाईन शुल्क भरा. वाढीव भारानुसार अधिक क्षमतेचा मीटर बसवणे गरजेचे असल्यास संबंधित यंत्रणेला कळविले जाईल व त्यानुसार मीटर बसविला जाईल. घर बसल्या आपल्या कनेक्शनचा लोड वाढविला जाईल. केवळ 24 ते 48 तासात काम पूर्ण. सेवा पर्वात महावितरणची गतिमान सुविधा. ग्राहक सेवेचे पुढचे पाऊल. धन्यवाद.